दहा दिवसापूर्वी शरद पोंक्षे यांचं पुरुष नाटक बीडमध्ये आलं आणि या नाटकानंतर बीडच्या नाट्यगृहाची खरी अवस्था ही पाहायला मिळाली. मात्र त्या अवस्थेनंतर अनेक बातम्या देखील पाहायला मिळाल्या. मात्र त्यानंतर कसलाही परिणाम या नाट्यगृहासाठी अधिकारी, प्रशासन आणि बीडच्या स्थानिक नेत्यांनी कोणताही प्रश्न उचललेला नाही आणि याकडं कसलंही लक्ष दिलेलं या ठिकाणी पाहायला मिळत नाही. मात्र याकडं बीडचे कलाकारांनी देखील पाठ फिरवलेली या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र या सगळ्या गोष्टींचा आढावा घेत सामाजिक कार्यकर्त्यांनी आज बीडच्या यशवंतराव नाट्यगृहामध्ये आंदोलन छेडलं आहे. यासाठीच काही कलावंत देखील या ठिकाणी आले आहेत, ज्येष्ठ कलावंत देखील या ठिकाणी आहेत, काही प्राध्यापक वर्ग आहेत जे कला क्षेत्रामध्ये आपलं योगदान देतात, कलाकार घडवतात, असे अनेक जण या ठिकाणी आहेत. सर, काय सांगाल, बीडच्या या नाट्यगृहाने अनेक कलावंत घडवले आणि या कलावंतांनी आज देशभर आपलं स्वतःचं नाव निर्माण केलं, मात्र याच नाट्यगृहाची दुरवस्था या ठिकाणी पाहायला मिळते, काय सांगाल?
नाही, ही सगळी दुरावस्था जी झाली ती ही राजकीय लोकांनी केलेली दुरावस्था. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये सभा घेणे, अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये याची नासधूस करणे, कोणाला तरी हे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं देणं आणि ते पूर्ण नाट्यगृह हे उद्ध्वस्त करण्याचं काम राजकीय लोकांनी केलेलं आहे. तर आत्ता पाठीमागं जे आमदारकीचं इलेक्शन झालं त्याच्यामध्ये डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचा एक जाहीरनामा आहे, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की नाट्यगृहासाठी शंभर कोटीचे काम पूर्ण झाले. हा बघा त्यांचा जाहीरनाम्यामध्ये. आणि शंभर कोटी खर्च केलं म्हणतात. खऱ्या अर्थाने या शंभर कोटी रुपयांची पालकमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी चौकशी करायला पाहिजे. इथं बघायला गेलं तर पाणी सध्या प्यायला नसतं, वरचं कर्टन पडत नाही. काही नाट्यक्रमींनी आणि ज्येष्ठ लोकांनी स्वतःचे पैसे खर्च करून त्या कर्टन पडावा म्हणजे कर्टन उघडावा आणि लागावा याची व्यवस्था केली. अनेक खुर्च्या ह्या म्हणजे बसण्याच्या मानसिकतेतच नाहीत, इतकी दुरावस्था ह्या राजकीय लोकांनी केलेली. आणि परत हेच लोक सांगतात की आम्हाला फलानं फलानं करा, सत्तेत आणा आणि मग आम्ही त्याची व्यवस्था करू. म्हणजे अजून काय राहिले? इतके चाळीस पन्नास वर्ष तर सत्तेत होतेच ना, मग तेव्हा काय केलं? हा मुख्य प्रश्न जे खऱ्या अर्थाने नाट्यक्रमी आणि नाटकात जे काम करणारे लोक यांच्याकडून आहे. आणि ही हा प्रश्न पत्रकारांनी सध्या त्यांना विचारला पाहिजे की बाबा तुम्ही हा खर्च केला मग तो नेमका गेला कुठे?
मात्र यामध्ये पत्रकारांनी अनेक कलावंतांना या विषयावर वाचा फोडण्यासाठी फोनही केलेले होते, मात्र कोणी यावर भाष्य करायला तयार नाहीये. मात्र अनेक कलावंत अंधारात राहण्याचा प्रयत्न करतायत, मात्र काही कलावंत पुढे येऊन या गोष्टीसाठी लढा देण्याचा प्रयत्न करतायत, काय सांगाल?
तुमचं मत अगदी शंभर टक्के बरोबर आहे. जे कलाकार म्हणजे पाठीमागत समोर येत नाहीत बोलाय, हे त्या राजकीय लोकांचे दलाल दलाल. म्हणजे कामापुरतं पडद्यावर यायचं आणि तो काम झालं त्यांचं, त्यांचा हेतू साध्य झाला की पडद्याच्या मागं जायचं, ही पूर्वीपासूनची त्यांची एक स्ट्रॅटेजी आहे.
नक्कीच आपल्यासोबत ज्येष्ठ नाटककार, लेखक आणि दिग्दर्शक सतीश साळुंके देखील आहे. खरं तर त्यांनी बीडमधील अनेक कलावंत घडवले आहेत. आतापर्यंत याच नाट्यगृहासाठी त्यांनी एक उठाव केला होता, उपोषण केलेलं होतं. मात्र सर, काय सांगाल या नाट्य नाट्यगृहाची जी दुरावस्था पाहून? खरं तर या नाट्यगृहावर अनेक कलावंत आपण घडवलेले आहेत, अनेक मुलांना तुम्ही नाट्य प्रशिक्षण दिलेलं आहे. मात्र ही दुरावस्था, बाहेरचे कलावंत येऊन आपल्याच लोकांच्या डोळ्यात अंजन घालतायत, काय वाटतंय?
मी सर्वप्रथम गणेश ढोळे यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या सहकार्यांचं अभिनंदन करतो, कारण की ज्या कलावंतांनी या नाट्यगृहासाठी उठाव करायला पाहिजे ते सगळे झोपलेले असताना एक नागरिक आणि एक प्रेक्षक म्हणून जी कर्तव्य पार पाडायला पाहिजे होतं ते गणेश ढोळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पार पाडलेलं आहे.
माईकवर
मी त्यांचं अंतःकरणापासून अगोदर अभिनंदन करतो. साधारणतः वीस पंचवीस वर्षापूर्वी बीडमध्ये नाट्यगृह व्हावं यासाठी एक कृती समिती स्थापन झाली होती, त्याचा मी अध्यक्ष होतो. ही पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळेस आम्ही अनेक आंदोलनं केली आणि माझ्यावर त्यावेळेस केसेस पण झाल्या होत्या तत्कालीन मंत्र्यांच्या गाड्या अडवल्याबद्दल. पण हे नाट्यगृह खऱ्या अर्थानं जे स्थापन झालेलं आहे याचं खरं श्रेय शंभर टक्के श्रेय कोणाला असेल तर हे सय्यद सलीम यांना आहे. सय्यद सलीम यांनी त्यांच्या कालखंडामध्ये ह्या नाट्यगृहासाठी तिथून दोन कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आला आणि त्याचे मिनिट्स त्यांनी त्यावेळेस मला दाखवलेले होते. हे खरं श्रेय त्यांचं आहे. पण दुर्दैव असं आहे की त्यांना श्रेय न देता हे नाट्यगृह आम्ही स्थापन केलं, आम्ही केलं असं काही राजकीय लोक अभिनिवेश आणतात, तो अत्यंत खोटा आणि अत्यंत चुकीचा आणि गैरसमज पसरवणारा आहे. ही पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की सातत्यानं नाट्यगृहासाठी इथं आंदोलन होत आम्ही आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण जसं की आत्ताच प्राध्यापक प्रवीण निसर्गंध यांनी सांगितलं की कलावंत तो असतो खरा ज्याला स्वाभिमान असतो, ज्याचा पाठीचा कणा ताट असतो. तुमच्याजवळ जर स्वाभिमान नसेल, तुमची जर भूमिकाच नसेल तर तुमच्या जगण्याला काहीही अर्थ नसतो. अशी लाचारांची फौज या बीडमध्ये आहे. स्वाभिमान विसरलेली ही माणसं आहेत. खरं म्हणजे आता पहा, तुम्ही इथेच पहा, बीडमध्ये एवढं कोण इथं उपस्थित आहे कलावंत मंडळापैकी? कोणता नाटक करणारा माणूस इथं उपस्थित आहे मला सांगा ना. म्हणजे हे काय, हे कशाचं प्रतीक आहे? म्हणजे नुसतं आपलं चर्चा करायची, बोलायचं, याला काही अर्थ नाही. शरद पोंक्षे यांचे मी आभारच मानतो की त्यांनी ह्याला वाचा फोडली. तो खूप मोठा माणूस असल्यानं त्याला सर्वत्र ते व्हायरल झालं.
पण जे तीन तास शरद पोंक्षे सहन करू शकले नाही ते मागच्या दहा वर्षापासून आम्ही सहन करतोय.
सर, यासाठी तुम्ही आंदोलन केलं होतं, उपोषणालाही बसलेला होता. त्यानंतर दहा लक्ष रुपयाचा खर्च या ठिकाणी करणार असल्याचं देखील आश्वासन दिलं. त्यानंतर काही काम केलं, मात्र ते काम कुठं दिसत नाहीये. काही काचा लावलेल्या या ठिकाणी पाहायला मिळतात, मात्र हे काय आहे?
त्याचं संपूर्ण श्रेय हे बीड नगरपालिकेच्या अक्षम्य कारभाराला आहे. मला सांगा, या आता याचा वाली कोण आहे? कोणी या नाट्यगृहाचा वाली नाही आहे. ज्या लोकांनी इथं प्रामाणिकपणे काम केलं ते दत्त आगवण असतील किंवा जोजारे वगैरे ही मंडळी असेल, अहो जर तुम्ही त्यांना दहा दहा महिने पगार देत नसाल तर ते कसे थांबतील इथं? कोण वाली या नाट्यगृहाचा? मी तुम्हाला या नाट्यगृहातल्या क्रमांकावार पहिल्यामध्ये किती, दुसऱ्यात किती, तिसऱ्या खुर्च्या, तुटलेल्या खुर्च्यांची यादी देतो. इथे जवळपास खाली जवळपास शंभर आणि वर जवळपास दीडशे अशा अडीचशे खुर्च्या तुटलेल्या आहेत. किती दुर्गंधी आहे त्या ह्याच्यामध्ये, त्या ग्रीन रूममध्ये, प्यायला पाणी, अनेक प्रश्न आहेत ते त्याच्याबरोबर ओरड सगळं सगळी झालेली आहे. पण नगरपालिके नगरपालिकेची जी मंडळी आहे, जे प्रशासक आहेत, जे कोणी कारभारी आहेत, त्यांनी नाट्य हे नाट्यगृह भंगार म्हणून गृहीत धरलेलं आहे. कारण काय, बीड शहरामध्ये जे अतिक्रमण काढलं त्याचं भंगार कुठं टाकलं? ते नाट्यगृहामध्ये टाकलेलं आहे. म्हणजे अगोदर भंगार झालेलं नाट्यगृह तुम्ही भंगारमध्ये टाकलेलं आहे, याच्यामध्ये टाकलं आहे. त्याच्यामुळे जे आहे, आणि दुसरं मला एक मी आम्ही आम्ही माहितीच्या अधिकारात नगरपालिकेला हे विचारणार आहोत की गेल्या वीस वर्षात जे नाट्यगृह स्थापन झाल्यापासून या नाट्यगृहातला भाड्याच्या पोटी किती पैसे तुम्ही घेतले आणि नाट्यगृहाच्या वर दुरुस्तीसाठी किती पैसे खर्च केले आणि नाट्यगृहाला आलेला निधी कुठं? तुम्ही आता प्रश्न उपस्थित केला दहा लाखाचा, काय काय काम झालं? ह्या पडद्यात जसं की आता निसर्गंध यांनी सांगितलं, हा पडदा बंद आणि चालू हवा यासाठी मी स्वतः दहा हजार रुपये खर्च केलेले आहेत आणि ते समन्वयक मुकुंद दुताडमल यांनी दहा हजार रुपये खर्च केले. औरंगाबादवरून आम्ही माणसं मागवली, आमच्या पैशाचा तर हिशोबच नाही आहे. कुठं गेले ही दहा लाख रुपये? अहो दहा लाख कुठे आहे आता जर सांगितलं, आणि शंभर कोटी कुठं गेले आहेत? म्हणजे भ्रष्टाचार नाट्यगृहाच्या नावावर नुसतं पैसे घ्यायचे आणि अनेकांनी इथं फुकट कार्यक्रम करतात. म्हणजे आमच्यासारख्या माणसाला अगोदर म्हणतात की तुम्ही पैसे भरा, एकवीस हजार रुपये. महाराष्ट्रात मी अनेक ठिकाणी नाटक केलंय, बालगंधर्वला सुद्धा एकवीस हजार रुपये भाडं नाहीये. नागपूरचं महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं जे सभा नाट्यगृह आहे, सुरेश भट नाट्यगृह.
आता काय नेमकं आव्हान करणार बीडच्या शासन प्रशासन आणि नेत्यांना की कलाकारांच्या या व्यवस्थेसाठी काय आव्हान असेल?
पहिली गोष्ट, या सगळ्या लोकांनी, नेत्यांनी, नगरपालिकेने जी लाज सोडलेली आहे ती लाज परत आणावी. नाट्यगृह हे शहराचं सांस्कृतिक वैभव असतं, त्यांनी राजकारण बाजूला ठेवायला पाहिजे आणि ह्या नाट्यगृहाची व्यवस्था झाली पाहिजे, नंबर एक. दोन, नाट्यगृहाला कायमस्वरूपी व्यवस्थापक नेमला गेला पाहिजे, नाट्यगृहाला कायमस्वरूपी तंत्रज्ञ नेमला पाहिजे. काय मग तो लाईटमन असेल, तो साऊंड सिस्टमवाला असेल, व्यवस्थापक असला पाहिजे. कायमस्वरूपी इथे जे कोणी कर्मचारी असतील ते सगळे कायमस्वरूपी असले पाहिजेत. ही पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ह्या नाट्यगृहाचं भाडं कमी झालं पाहिजे. विशेषतः बीडमधली जेव्हा लोक नाट नाटक करतील तेव्हा त्यांना ते जे आहे ते अत्यंत सवलतीच्या दरामध्ये हे दिलं गेलं पाहिजे, तर तिथली नाट्य चळवळ कामाला येईल. मला सांगा, बीड शहरातली किती नाटकं या ठिकाणी झालेली? हा माझा पहिला प्रश्न आहे. गेल्या दहा वर्षात बीड शहरातली किती नाटकं इथं झालेली आहेत? बीडचं प्रोडक्शन म्हणतो मी, मी राजनाट्य स्पर्धेबद्दल बोलत नाही. लय झालं तर दोन किंवा तीन नाटकं झाली असतील. काय करायचं हे नाट्यगृह? पांढरा हत्ती का का पोसायचा हा?
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर या नाट्यगृहासाठी नाटककार नाही, कलावंत नाही, तर सामाजिक कार्यकर्ते चळवळ करत आहेत, आंदोलन करत आहेत. गणेश ढवळे आपल्यासोबत आहेत. या नाट्यगृहाचे त्यांनी हे आंदोलन उभा केलेलं आहे. सर, काय सांगाल, नाट्यगृहासाठी कलावंत कमी, सामाजिक कार्यकर्ते समोर आलेले पाहायला मिळतात, काय तुमची भावना आहे आणि काय या बीडच्या नेत्यांना, शासन प्रशासनाला काय सांगाल?
आमचा पहिला मुद्दा असा आहे की बीड हा कलावंतांचा बालेकिल्ला आहे आणि एकमेव सांस्कृतिक कार्यक्रमासाठी असणाऱ्या यशवंतराव चव्हाण नाट्यगृह टोलेजंग जे मराठवाड्यामध्ये भव्य दिव्य मानलं जातं. बीड जिल्ह्यातली डॉक्टर सतीश साळुंकेसारखी माणसं असते की ज्यांचं दरवर्षी आपण पाहतो की नाटकांना राज्य शासन पुरस्कार मिळतात किंवा जेव्हा प्रत्येक कांबळे जे असतील की जे गेल्या तीन वर्षापासून आणि त्याच्या अगोदरही चंपावती महोत्सव भरतायत, आता त्याची लिमका गिनीज बुकमध्ये नोंद आहे. ही मंडळी जी आहे ती ॲसेट आहेत बीड जिल्ह्याची. एक सामाजिक कार्यकर्ता, नाट्यरसिक म्हणून मला असं वाटतं की ही माणसं जर कलावंत घडवत असतील तर भविष्य काळामध्ये कलावंत घडवण्यासाठी हे नाट्यगृह उपस्थित राहायला पाहिजे. दुसरी गोष्ट, जे नगर परिषद प्रशासन आहे ते जर म्हणत असेल निर्लज्जपणे की आम्ही तुम्हाला बोलावतो का कार्यक्रम घेण्यासाठी, हे नगर परिषदच्या सी ओ जे आहेत नीता अंधार मॅडम यांचं अतिशय बेजबाबदार वक्तव्य, मी त्याचा निषेध करतो. जर बीड जिल्ह्यामध्ये बाहेर मुंबई पुण्याचे लोक येऊन, जसं दोन हजार एकवीसमध्ये सही रे सही नाटकासाठी भरत जाधव आले होते, त्यांनी नाटक थांबवून नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये म्हणजे तेवीसमध्ये या नाट्यगृहाला सील लावण्यात यावं असं त्यासाठी द्वारकादास मंत्री बँकेनं नोटीस पाठवली होती, सील लावलं होतं, तेव्हा एक कोटी रुपये भरण्यात आला. आमचं असं म्हणणं आहे की गेल्या पंधरा वर्षामध्ये नाट्यगृहाचं जे ऑडिट व्हायला पाहिजे, किती नेमका खर्च, आमची लेखी मागणीच ती आहे आंदोलनाची. आणि दुसरी गोष्ट, जर मुंबई पुण्याचे कलावंत जर हे नाट्यगृहामध्ये आम्ही परत येऊ शकणार नाहीत किंवा येणार नाहीत असं म्हणत असाल तर मला वाटतं हे बीडच्या लोकांची अपमान आहे, बीडच्या कलावंतांचा अपमान आहे आणि बीडच्या कलावंतांचा अपमान हा सामाजिक कार्यकर्ता म्हणून आम्ही सहन करणार नाहीत. भविष्य काळामध्ये जर या ठिकाणी स्वच्छतागृह नसेल, ए सी नसेल, खुर्च्या तुटलेल्या असतील आणि राजकारण्यांविषयी मी काय फार बोलणार नाही, मुद्दा असा आहे की राजकारण हा माझा भाग नाही, परंतु जर कोणी असं जर म्हणत असेल की आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर आम्ही काहीतरी यार करू, तर आतापर्यंत सत्ता कोणाची होती हाही खरा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला एक आवाहन करायचं आहे सर्व पक्षांच्या लोकांना, जसं आम्ही आज सांगितलंय की पालकमंत्री अजितदादा पवार आहेत, नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार आहेत, सगळ्यांनी एकत्रित मिळून ह्या नाट्यगृहाची दुरावस्था जी आहे ती दूर करावी, नाटक दुरुस्ती करण्यात यावी आणि बीड जिल्ह्यातल्या नाट्यरसिकांसाठी जी स सांस्कृतिक मेजवानी जी आहे त्याकडे लक्ष द्यावं असं माझी मागणी आहे.
नक्कीच यामध्ये जे कलावंत आहेत याच व्या कलाकृती या ठिकाणी त्यांनी सादर केल्यात. आज मोठ्या स्थानावर त्यांनी आपलं नाव कमवलं आहे. ते कलावंत देखील आपल्यासोबत आहेत. प्र-, प्रतीक कांबळे आपल्यासोबत आहेत. प्रतीकजी, या ठिकाणीच आपण काम केलं आहे, या ठिकाणाहून आपली सुरुवात झालेली आहे, मात्र ही दुरावस्था या ठिकाणी पाहायला मिळते. आज गेल्या आठ ते पन आठ ते दहा दिवसापासून हा गोंधळ चालू आहे, तरी एकही कलावंत पुढे येत नाही. काय वाटतं, काय याच्यामध्ये गमक असेल बीडच्या यामध्ये राजकारण घुसलंय का, काय सांगाल?
राज्याच्या आणि देशाच्या कलाक्षेत्रामध्ये कलाकारांचा बालेकिल्ला म्हणून बीड जिल्हा ओळखला जातो, हे सर्वश्रुत आहे, ही परंपरा चालत आलेली आहे. परंतु हाच कलेचा वारसा जो समृद्ध बीडचा बनलेला आहे तो पुढे चालवून येत असताना जेव्हा आम्ही काही सांस्कृतिक चळवळी करायच्या म्हणतो, ज्या पुढे न्यायच्या म्हणतो, त्यावेळेला ज्या नगरपालिकेच्या मुख्याधिकारी आहेत सो नीताताई अंधारे यांनी एका वृत्तपत्राला अशी बाईट दिली की आम्ही कुणाला फोर्स करत नाहीत नाट्यमंदिरामध्ये कार्यक्रम करावेत म्हणून. मला फक्त त्यांना असं म्हणायचं आहे की तुम्ही जर असं म्हणत असाल की आम्ही फोर्स करत नाही, तर मग आम्ही कलाकारांनी कलेचं सादरीकरण हे रस्त्यावर उतरून करायला सुरुवात करावी का? का नगरपालिकेमध्ये येऊन करावं, का आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन करावं? नेमकं कलेचं सादरीकरण केलं कुठं जातं? त्याच्यासाठी नाट्यमंदिर आपण एवढं मोठं बांधलेलं आहे ते तुम्ही ठेवत नाही. आज या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर ढवळे साहेब या ठिकाणी आपल्याला समोर दिसत आहेत, अनेक सामाजिक कार्यकर्त्यांच्या उपस्थित आहेत. आज नाट्यकर्मी असलेले डॉक्टर सतीश साळुंके सर आहेत, प्राध्यापक इथं उभा आहेत. थोडक्यामध्ये सांगायचं काय आहे की इथं आज कलाकारांची उपस्थिती ही फक्त बोटावर मोजण्या इतक्या कलाकारांची सुद्धा नाही आहे. हे का नाही आहे? कारण गतवर्षी आम्ही नाट्यमंदिराच्या दुरुस्तीसाठी जे आंदोलन केलं होतं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, तेव्हा काही लोकांनी त्या कलाकारांना वाळीत टाकलं, वाळीत. आमच्याकडे यायचं नाही हा फतवा काढला, यांच्याशी बोलायचं नाही हा फतवा काढला आणि त्यांना कायम कलाक्षेत्रापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. आता कलाकारांना इथं मोठ्या संख्येने एकत्रित यायचंय, कलाकारांना सगळं म्हणजे स्वतःचं का नाही या नाट्यगृहाची कळकळ व्यक्त करायची, परंतु ते समोर काय येते, कारण ते कुठं ना कुठं तरी कुठल्या ना कुठल्या तरी उपकारामध्ये त्यांच्या आहेत, ते बांधील आहेत, त्यामुळे त्यांना यायचं नाही. आता हे कोण आहेत, काय आहेत, यांचे नावं घेण्यापेक्षा मी म्हणतो हे लोक जाहीर आहे, हे बीड जाहीर आहे, हे कोण आहेत काय आहेत. आणि वारंवार जेव्हा का नाही माझ्यासारखा एक सामान्य फाटका कलाकार जेव्हा स्वतःच्या नाट्यमंदिरासाठी, नाट्यगृह इतरांसाठी, आमच्यासाठी हे नाट्यमंदिर आहे, जेव्हा नाट्यमंदिराच्या दुरुस्तीसाठी जेव्हा का नाही आम्ही प्रश्न उचलतो तेव्हा आम्ही यांच्यावर टीका करायला जात नाहीयेत. आम्ही आमच्या पवित्र अशा मंदिराची का नाही जी राखली जात नाही निगा, त्याबद्दल आम्ही प्रश्न उपस्थित करतो. आम्ही काही तुमच्यावर टीका करायला आलेलो नाहीत, आम्हाला काही तुम्हाला विरोध करायचा नाही. तुमच्या निवडणुका तुम्हाला राजकारण तुमचं लखला, आम्ही फक्त आमच्या नाट्यमंदिराचा प्रश्न मांडतोय. परंतु हा प्रश्न मांडल्याच्या नंतर जर समजा तुम्ही कलाकारांवर जर समजा करे अशा पद्धतीने जर समजा राग काढत असाल, अशा पद्धतीने जर त्यांना वाईट टाकत असाल तर हे कितपत योग्य आहे? हा प्रश्न काय तुम्हाला सांगतो आहे. त्याच्यामुळे इथं कलाकारांची उपस्थिती कमी आहे.
नक्कीच यामध्ये जर पाहिलं पाहायला गेलं तर यामध्ये पाहायला गेलं तर कलाकारांना कुठेतरी दडपशाहीमध्ये अडकवले जाते का, असा पहिला प्रश्न तरी या ठिकाणी या सगळ्या बोलण्याहून या ठिकाणी पाहायला मिळतोय. कारण कलाकार कोणाच्या दावणीचा बैल नाहीये. दुसरी गोष्ट, यामध्ये जर कलावंतांना स्वतःचं कला मंदिर वाचवता येत नसेल तर बीड जिल्ह्यातील कलाकारांवर लांछन आहे.
रोहित,
यामध्ये आता जे ज्येष्ठ कलावंत आहेत सतीश साळुंके त्यांनाही बोलू.
नाही, मला मला एक महत्त्वाची मागणी करायची आहे. ती अशी आहे की अहिल्याबाई होळकर जे सांस्कृतिक सभागृह आहे, हे सांस्कृतिक सभागृह उभा करण्याच्या पाठीमागची भूमिका सांस्कृतिक कार्यक्रमाची आहे. सतत सोळा वर्ष आम्ही बीड फेस्टिवल घेतलं आणि मला आठवतं की एक वर्षी गायनाच्या बीड फेस्टिवलच्या स्पर्धा आम्ही तिथं घेतल्या होत्या. पण आता त्या ठिकाणी काहीतरी वेगळंच एक उद्योग चालू आहे, एक काय मला माहीत नाही त्याबद्दल, काहीतरी शिवण क्लास वगैरे असा उद्योग चालू आहे त्या ठिकाणी. तर माझी अशी मागणी आहे इथल्या आमदारांना, इथल्या खासदारांना, हे जे अहिल्याबाई देवी सांस्कृतिक सभागृह आहे याचं एक छोटेखानी नाट्यगृहात रूपांतर करणं आवश्यक आहे. ते करावं ही माझी मागणी. ह्या अगोदरही मी मागणी ती केलेली आहे. कारण त्याचं असं आहे की हे सेम हाच प्लॅन धारूरचा आहे आणि अप्रतिम असं नाट्यगृह धारूरला आहे. सेम हाच अहिल्याबाई सांस्कृतिक सभागृह जे आहे हे जे आहे तर राज्य शासनाची एक योजना होती, त्यानुसार बीड आणि धारूरला झालेलं आहे. धारूरच्या त्या नाट्यगृहात मी नाटक केलेलं आहे गाथा मुक्ती संग्रामाची, आणि यापेक्षा सुद्धा अतिशय सुंदर असं अडीचशे तीनशे खुर्च्यांचं ते नाट्यगृह आहे. म्हणून याला पर्याय उभा करण्यासाठी जर जर आपण ते नाट्य त्या सांस्कृतिक अहिल्यादेवी,
नक्कीच याच प्रश्नावर माझा एक प्रश्न आहे. अंतर्गत ते जे तुम्ही बोलताय ते नगरपालिकेअंतर्गत येत आहे, मात्र त्या ठिकाणी काही वर्षांपूर्वी एक बातमी झाली होती त्या टायमाला त्या ठिकाणी काही स्थानिक नेत्यांचं वर्चस्व असल्याचं या ठिकाणी सांगितलं जातं आणि त्या ठिकाणी जे शिवण क्लास जे करतायत त्यांनी डायरेक्ट सांगितलेलं की हे आम्हाला त्यांनी दिलेलं आहे, असा एक या ठिकाणी विषय निघतो.
बरोबर आहे, बरोबर, हो बरोबर, बरोबर आहे.
मात्र आता जर प्रशासन लागू नगरपालिकेवर आहे तर हे त्यांच्या मालकी हक्काचं कसं असू शकतं?
नाही, नगरपालिकेने जे त्यांना दिलेलं आहे हे कोणाच्या मालकी हक्काचं नाही आहे. त्याचा काही करार असेल ना, तो करार देखील माहितीच्या अधिकारामध्ये आम्ही मागून घेणार आहोत ना. परंतु हे कुठे मालकी हक्क कोणाचाच नाही आहे. तुम्हाला माहिती आहे की त्या एक काळ या बीडमध्ये असा होता की ज्याच्यामध्ये हे सगळे जमीन बीडची ही एका खिरापत होती काही लोकांची. खिरापत शब्द कुणाला पण द्या, त्यांच्या जवळच्या माणसाला द्या, ह्याला द्या, त्याला द्या. हे नाट्यगृह सुद्धा हे काय आहे, नाट्यगृहाच्या ऑडियन्स लाईट बंद आहे हो. ज्या नाट्यगृहाच्या ऑडियन्स लाईट बंद आहे त्या नाट्यगृहात काय लग्नामध्ये मर्क्युरी असते त्याच्या मर्क्युरी लावलेत आतमध्ये. हे का झालं? हे कंत्राटी पद्धतीनं दिल्यामुळे झालेलं आहे.
हे भावा ह्याची का कंत्राटी पद्धतीमुळे झालेली आहे. मी मुद्दा हा मांडत होतो की अहिल्यादेवी यांच्या नावानं जे सांस्कृतिक सभागृह आहे ते तिथं सांस्कृतिक कार्यक्रम न होता जे काही होत आहे, हा अहिल्यादेवींचा हा फार मोठा अपमान आहे. अहिल्यादेवींच्या बद्दल अस्मिता असणाऱ्या लोकांनी जागृत होण्याची आवश्यकता आहे आणि तिथं सांस्कृतिक सभागृह झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याच्यासाठी वाटेल ते सुद्धा आम्ही आंदोलन सुरू करणार आहोत. आणि म्हणून हे कुणाची खिरापत नाही, कोणतीही नगरपालिकेची जागा कोणाची खिरापत नाही, ही नगरपालिकेच्या मालकीची आहे. प्रश्न आहे दृष्टिकोनाचा. अहो, रस्ते पाणी म्हणजे काय शहराचा विकास नसतो, शहराचा सांस्कृतिक आणि साहित्यिक विकास असतो ना. मग त्याच्या नावाखाली बनावटपणा का चाललेला आहे?
नक्कीच जर पाहायला गेलं तर हा आक्रोश या ठिकाणी पाहायला मिळतोय की बीडमधल्या बारीक बारीक गोष्टी देखील याआधी देखील नगरपालिकेपर्यंत गेलेल्या आहे, मात्र स्थानिक राजकारण जे आहे ते या कलाकारांना सुरू देत नाहीये आणि इथपर्यंत आपली वाचा फोडण्यासाठी ताकदही देत नाही. मग हे कलाकार होणार कसे पुढं? पहिली पिढी गेली, दुसरी पिढी गेली, आता तिसऱ्या पिढीचं नेमकं होणार काय? यांना स्थान मिळणार का? यांना व्यासपीठ मिळणार का? असा अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होणार आहेत. यासाठी आता नेमकं बीडचं स्थानिक प्रशासन, शासन आणि नेते याकडे लक्ष देणार का, हे देखील प्रश्न आहे. आता सामाजिक कार्यकर्त्यांनी हा प्रश्न उचललाय म्हणल्यानंतर कुठंतरी आता कलाकारांना लाज वाटली पाहिजे. Lokasha टीव्हीसाठी कॅमेरामन मुकुंद सोबत रोहित दीक्षित, बीड.